नमस्कार, मकर संक्रांतीनिमित्त आज आपण तिळाची बर्फी किंवा तिळाची वडी बनवणार आहोत. इतकी मऊसूत ती ओठानेही खाता येईल. अगदी सिनियर सिटीजन, लहान मुलंसुद्धा ही बर्फी खाऊ शकतील. गुळाचा पाक केलेला नाही, त्यामुळे वडी कुठेही बिघडत नाही. नवशिकेसुद्धा सहज करतील एवढी साधी सोपी रेसिपी आहे. वडीची चव अतिशय खमंग लागते, तसेच ही वडी अतिशय पौष्टिक आहे. तिळाची वडी बनवताना आपण काही ट्रिक्स आणि टिप्स वापरलेले आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. पहा किती सुंदर वडी झालेली आहे आणि एक वडी मी तोडून दाखवते तुम्हाला. अगदी खुसखुशीत झालेली आहे. ही वडी फक्त संक्रांतीलाच न बनवता तुम्ही एरवीसुद्धा बनवू शकता आणि लहान मुलांना चॉकलेट देण्याऐवजी अशी तिळाची वडी दिली की बर्फी दिली की मुलंही खुश होतात आणि त्यातून त्यांना पूर्णपणे पोषण मूल्य मिळतं. खुसखुशीत खमंग तिळाची वडी कशी बनवायची यासाठी साहित्य आणि कृती पाहू. एक वाटी साधे तीळ मी खमंग भाजून घेतलेले आहेत. विदाऊट पॉलिशवाले मी तीळ घेतलेले आहेत. या तिळाची चव अतिशय चांगली लागते, तसंच याच्यात फायबरचं प्रमाण भरपूर असतं. दुसरी प्रोटीनयुक्त वस्तू म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे खमंग भाजून साल काढून घेतलेले आहेत, यामुळे सुद्धा आपल्या बर्फीचे पोषण मूल्य वाढते. आता ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीने बरोबर दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. वडीसाठी लागणारा गूळ हा साधा घ्यायचा, चिकीचा बिलकुल घ्यायचा नाही. तर जो साधा गूळ आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. यातलं दोन चमचे तूप मी वापरणार आहे. खमंग भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आणि थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. मिक्सर चालवताना ऑन ऑफ ऑन ऑफ करत आपल्याला वाटायचे. तर अशा प्रकारे मिश्रण फार बारीक न करता थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. त्यात थोडेसे शेंगदाण्याचे तुकडेही राहतील आणि हे शेंगदाण्याचे तुकडे दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. आता एका बोलमध्ये मी ते काढून घेतलेलं आहे. खमंग भाजून घेतलेले तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आणि तेही रवाळ वाटून घेतले. तीळ वाटताना फार बारीक वाटायचे नाही, तर ते अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. आता ते तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट, म्हणजे तिळाची पावडर करून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याची पावडर घेतलेली आहे, ते दोन्ही एकत्र करायचं, एकजीव करून घ्यायचं. ती वडी थापण्यासाठी मी इथे ट्रे घेतलेला आहे. तुमच्याकडे ट्रे नसेल तर तुम्ही ताटही घेऊ शकता आणि ताटाला ग्रीसिंग करून घ्यायचं. मी ट्रेला तुपाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं. यामुळे बर्फीला किंवा वडीला अतिशय चव खमंग लागते. त्यानंतर दोन वाट्या चिरून घेतलेला गूळ टाकलेला आहे. दोन वाट्या गूळ अर्धा किलोचं प्रमाण आहे, म्हणजे अर्धा किलो गूळ आहे हा.
गूळ चिरल्यामुळे लवकर विरघळला जातो, खडे राहत नाहीत, एकसारखा त्याचा मिश्रण तयार होतं. फार त्याचा पाक करायचा नाही आणि ही कृती स्लो गॅसवरतीच करायची आहे. एक मिनिटातच गूळ वितळायला लागतो आणि एक दीड मिनिट फक्त ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण गूळ आपण दीड मिनिट गॅसवरती ठेवायचा आहे. आणि असे जे गोळे असतील ते चेक करून घ्यायचे, मोडून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही लो आहे, गूळ छानपैकी वितळलेला आहे. आता त्यामध्ये जे आपण मिश्रण वाटून घेतलेलं आहे ते टाकायचं. तीळ शेंगदाण्याचं कूट गूळ एकजीव करून घ्यायचा. ही कृती पटापट करायची. मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की मग आपण गॅस बंद करायचा आहे. मिश्रण पाहाल एकत एकजीव व्हायला लागलेलं आहे, बाइंडिंग यायला लागलेलं आहे आणि मग गॅस बंद करायचा. असा पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि जे ग्रीसिंग करून घेतलेला भांडा आहे त्यामध्ये हे मिश्रण ओतायचं. यासाठी आधी आपण ट्रे तयार करून ठेवला की फार गडबड होत नाही. त्या ट्रेमध्ये सर्व मिश्रण ओतून झालेलं आहे. एक सपाट तळाची वाटी घ्यायची, त्याला तुपाचं ग्रीसिंग करायचं आणि तप सपाट तळाच्या वाटीने जे मिश्रण आहे ते गरम आहे ते भराभर थापून घ्यायचं. तुम्हाला जेवढं उंचीचं किंवा जेवढ्या रुंदीचं हवं आहे तेवढा थर द्यायचा. ही कृती मिश्रण गरम असतानाच करायची. अगदी पाच ते सात मिनिटातच वड्या तयार करून होतात. मिश्रण थोडंसं गार झालेलं आहे, फार गार होऊ द्यायचं नाही. त्यानंतर पिझ्झा कटरने मी वड्या पाडून घेणार आहे. तुमच्याकडे पिझ्झा कटर नसेल तर चाकूने किंवा फिरकीनेही वड्या पाडू शकता. अगदी सुंदर चव लागते आणि पटापट होतं, कुठेही बिघडण्याचे चान्सेस नसतात. मी ही वडी चौकोनी शेपमध्ये म्हणजे बर्फीच्या आकाराची कट केलेली आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये किंवा हव्या त्या शेपमध्ये तिळाची वडी कट करू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि थोडी लक्षपूर्वक केली तर याची चव भन्नाट लागते, एक नंबर लागते. अशा प्रकारे तिळाच्या वड्या कापून झालेल्या आहेत. ह्या थंड होऊ द्यायच्या आणि थंड झाल्यानंतरच या वड्या काढायच्या, म्हणजे एकही वडी आपली तुटत नाही. या प्रमाणात एक किलोच्या वड्या तयार होतात. तुम्हाला जर जास्त वड्या बनवायच्या असतील तर प्रमाण तुम्ही दुपटीने घेऊ शकता. या पद्धतीने मकर संक्रांतीला एकदा वड्या करून पहा. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन पौष्टिक आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा आणि खात रहा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना हॅपी मकर संक्रांती.